बीडवरून जवळपास 400 गाड्या मुंबईच्या दिशेने रवाना झालेल्या आहेत. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सचिन मुळूक आणि दुसरे जिल्हा प्रमुख अनिल जगताप यांच्या नेतृत्वामध्ये उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश आज मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. यावेळी बीडवरून जवळपास 400 गाड्या आणि 2 ते 3 हजार कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. उबाठा गटाच्या महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख संगीता चव्हाण, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख रविराज बडे, गजानन कदम यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. जिल्हाप्रमुख अनिल जगताप हे बीडमधून विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळं त्यांनी एकंदरीत जोरदार तयारी केल्याचं दिसतंय. दिवसेंदिवस त्यांच्याकडं कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्यांच्या पक्षामध्ये, त्यांच्या नेतृत्वामध्ये येत आहेत, जाहीर प्रवेश करत आहेत. त्यामुळं शिंदे शिवसेनेची ताकद बीडमध्ये दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. आपण पाहू शकता, डोंगर रांगामध्ये बीडवरून निघलेल्या जे काही गाड्यांचा ताफा आहे, हा गाड्यांचा ताफा डोंगर रांगामध्ये आल्यानंतर ड्रोनच्याद्वारे हे व्हिज्युअल घेतलेलं आहे. ड्रोनद्वारे एक नयनरम्य दृश्य यावेळी आपण पाहू शकता. एक रांगा, गाड्यांच्या रांगाच रांगा यावेळी दिसत आहेत आपल्याला. खूप दूरवरती रांगा आहेत. गाड्या सुसाट वेगानं मुंबईच्या दिशेने जात आहेत. कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष आहे आणि कार्यकर्त्यांचा प्रवेश झाल्यानंतर शिंदे शिवसेनेची ताकद ही बीडमध्ये वाढणार आहे. त्याचा फायदा विधानसभा निवडणुकीमध्ये अनिल जगताप यांना मोठ्या प्रमाणात होऊ शकतो.